नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेता वयाच्या 20व्या वर्षी झाला कास्टिंग काऊचचा शिकार. कोण आहे तो अभिनेता, जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. ऋत्विक मुंबईच्या अमरनगरमध्ये ऑडिशनसाठी गेलेला. ऋत्विक एका मोठ्या रांगेत उभा होता. त्याचवेळी एका मोठ्या कास्टिंग डायरेक्टरने त्याला काम देण्याची इच्छा व्यक्त केली. रोलसाठी त्याला निवडल्याचं सुद्धा सांगितलं. हे ऐकल्यानंतर ऋत्विकला खूप आनंद झाला. ऋत्विकने त्यांचे आभार मानले. त्याचवेळी त्या डायरेक्टरने ऋत्विकला त्याच्या ऑफिसमध्ये बोलवलं. त्यासाठी तो तयार झाला. रोल मिळाल्याच्या आनंदात ऋत्विक त्या व्यक्तीसोबत ऑफिसला जाण्यासाठी निघाला. त्या कास्टिंग डायरेक्टरच्या ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर त्या संपूर्ण बिल्डिंगमध्ये कोणी नव्हतं, फक्त अंधार होता. रूममध्ये पोहोचेपर्यंत तो व्यक्ती स्वतःच मोठेपण सांगत होता. आपण मोठे कास्टिंग डायरेक्टर आहोत हे तो ऋत्विकला पटवून द्यायचा प्रयत्न करत होता. अंधार असल्यामुळे ऋत्विकला अनकम्फर्टेबल वाटत होतं. त्यानंतर कास्टिंग डायरेक्टरला ऋत्विकने आपलं काम दाखवलं. या दरम्यान त्या व्यक्तीने ऋत्विकला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. त्यावेळी ऋत्विक घाबरलेला. त्याच्या तोंडातून एकही शब्द निघत नव्हता. कसा तरी तो तिथून बाहेर निसटला. आपल्या मित्राकडे गेला. आतमधून तो पूर्णपणे कोसळून गेलेला. इंडस्ट्री सोडण्याचं त्याने मनाशी पक्क घेतलं, असं अभिनेत्याने आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं. अभिनेत्याच्या या वक्तव्यानंतर त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.